तर इकडनं रोमेश दा आणि इथे प्रथमेश दा, दोघांनी सुरुवात केली. हे बघा, जाली टाकतायत. चला मित्रांनो, ओढायला सुरुवात केली. हे बघा, लागलोय लागलोय. शाबास, एक नंबर. हे बघा, हे बघा मित्रांनो, हे बघा, एक नंबर. येऊ दे, येऊ दे, असं येऊ दे. हे बघा, हे बघा. तर मित्रांनो, आता हे बघा, इथून मरीन लाईन पूर्ण चालू झाली आहे. हे बघा, आणि तिकडे लास्टला वालकेश्वर. तर मित्रांनो, तुम्हाला डॉल्फिन दाखवतो. तर बाजूलाच होता आमच्या, कुठे गेला आहे? हा बघा, हा बघा, हा बघा, हा बघा, आमच्या बोटच्या गोल. हा बघा मित्रांनो, फुल जोडी आहे, दोघं जण आहेत. हा बघा, एक नंबर. असं फोटो. तर मित्रांनो, हे बघा, आमची पूर्ण रापण ओढून झाली आहे आणि मस्त की आमची बोट भरली आहे बघा. तर नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मी Bhavik Patil, तुमचा पुन्हा एकदा स्वागत माझ्या यूट्यूब चॅनलवर. आणि आज आपण चाललोय फिशिंग करण्यासाठी. तर फिशिंग करण्यासाठी चाललोय आणि हे आहे लखनदा. तर लखनदाच्या बोटीवर चाललोय. हे बघा, माझ्या हातात सुद्धा रीच आहे. तर चाललोय आता बोटीवर जातोय आहे. आणि आज आपण कशाची फिशिंग करणार आहोत दादा? हा, कारली, तारली. तर तारलीची आज फिशिंग करणार आहोत. तर चला जाऊया आता. आणि आत्ता वाजलेत रात्रीचे 12. तर हे बघा मित्रांनो, असं गल्ली गल्लीमधून जायला लागतंय. तर आपल्याला काय माहिती नाही आहे आणि आपण दादासोबतच जातोय पाठीमागे. आता एवढा चाललोय ते पण लक्षात नाही कुठून कुठे आलोय. <laughs> तर चला कंटिन्यू करूया, जाऊया आता. आता पाणी भरतीवर आलाय ना? हां, तर आता पाणी भरतीवर सुद्धा आलाय. तर चला. तर मित्रांनो, आम्ही आता आलोय होडीजवळ. हे बघा, इथे पाणी आहे आणि आम्ही चाललोय. हा दादा पुढे चाललाय आणि ही पूर्ण आपल्या इथे होडी लागली आहे आपली. ते बघा, तिकडे ग्रीन लाईट लागते ना, तर आपल्याला तिथे जायचं आहे. ती आपली होडी आहे तिथे. हो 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 मित्रांनो, पाणी एकदम थंड आहे. हो हे बघा, आपल्या बोटीचं नाव आहे हंसिका. तर चला, ओ चढ चढ वरती चढ. हा बघा, दादा चढलाय वरती. हा, आता आपण पण चढूया. तर मित्रांनो, आपल्या बोटीवर अजून एक माणूस आहे. हा बघा, प्रथमेश आलाय. नंतर मग इथे लखनदा आणि तिकडे काका आहेत. तर तुम्हाला नंतर दाखवतो. हे बघा, इथे आपली जाली पूर्ण कव्हर करून ठेवली आहे, ती पण नंतर तुम्हाला दाखवतो.
अजून एक माणूस येते.
अजून एक माणूस येतोय.
चल.
तर मित्रांनो, अजून एक माणूस येतोय, तो आल्यावर दाखवतो तुम्हाला कोण आहे. आता रोमेश दादा हँडल मारते इंजिनचा. तर मित्रांनो, आपली बोट चालू झाली आहे. तर चला, इथे काका आणि इथे दादा बसलेच आहेत आणि आपली इंजिन. तर चला, हा फोकस आता, हा आता फोकस चालू आहे प्रथमेशच्या जवळ. आता समोरून बघणार आहे तो काय आहे काय नाही आहे, त्याच्यावर आपण जाणार आहोत. तर चला. आणि मित्रांनो, हा बघा पूर्ण हा आहे ना, हा कपरेडचा व्ह्यू आहे. कपरेड मच्छीमार नगर हा तुम्हाला पूर्ण दिसतोय आहे. तर मित्रांनो, हा बघा पूर्ण, आता तुम्हाला अंधारामध्ये दिसत नसेल पण तिकडून पूर्ण बांधार आहे आणि हा बांधार आहे. हा बघा, इथून तुम्हाला दिसत असेल तर हा पूर्ण बांधार आहे ह्या साईडून आणि त्या साईडून, आणि मधून जायला रस्ता आहे, तर त्याच्यातून जाणार आहोत आपण आता. आणि ह्या बांधाराच्या मधून जायचं, बाजूला गेलो तर आपली बोट लागेल. तर हा रस्ता आहे ना मित्रांनो, बोटींसाठी आतमध्ये येण्याचा आणि बाहेर जाण्याचा रस्ता आहे. तर हा बघा, आता हा रस्ता आपल्याला दिसतोय आहे. हा आपला प्रथमेश आहे ना, लाईट मारतोय आहे. हा बघा, हा बघा मित्रांनो, हा पूर्ण धक्का आहे तिथपर्यंत लास्ट, आणि ह्या साईडला हा धक्का आहे, तर पूर्ण तिथपर्यंत. आणि मधून जाण्यासाठी रस्ता आहे. तर आता आपण निघालोय बाहेर. आणि ती बघा मित्रांनो, अजून एक बोट चालली आपल्या समोरून, तर ती आता आतमध्ये येते आणि आपण बाहेर चाललो आहोत. आता रात्रीचे 12 वाजता हे मच्छी मारून सुद्धा आलेत आहेत. तर मित्रांनो, हे बघा, इथे बोटीचे लाईट पेटलेत ना, 1 2 3, हे लाईट मध्ये पोचलेत ना, तर हे मच्छी मारून आलेत मित्रांनो. आणि आता आम्ही चाललोय आहे. तर मित्रांनो, लोक मच्छी मारून येतात आहेत आणि आम्ही आता निघतोय आहे. तर बघूया आम्हाला काय भेटतोय आहे. I hope काय ना काहीतरी खूप चांगलं भेटावं. तर चला, काय प्रथमेशा भेटेल काय? भेटणार भेटणार. तर चला जाऊया. तर मित्रांनो, आता हे बघा, इथून मरीन लाईन पूर्ण चालू झाली आहे, हे बघा. आणि तिकडे लास्टला वालकेश्वर, तर ते वालकेश्वर आहे आणि मरीन लाईन आहे बघा पूर्ण. तर रात्रीचा व्ह्यू बघा मरीन लाईनचा काही असा प्रकारे दिसतो.
तर मित्रांनो हे बघा, आता झिगी सोडते. झिगी म्हणजे आपल्या जे जाळं लागणार आहे त्याचा मार्क आहे तो. तो आता आपल्याला जाळं पाण्यामध्ये टाकायचं आहे. तर आता वाजलेत आहेत 1:30 वाजून गेलेत मित्रांनो. तर 1.5 तासाची रनिंग करून आपण कंटिन्यू आलो. आणि इथे प्रथमेशदा हेटी सांभाळणार आहे, तर रोमेश दादा फरा सांभाळणार आहे. फरा म्हणजे वरची साईड जी तरंगते आणि ही खाली जमिनीजवळ जाते. तर हे बघा, तो आपल्या मार्क हातामध्ये घेतला ना. तर मित्रांनो हे बघा, मी पूर्ण भिजलोय. मला भिजवलंय काकाने, मुद्दाम भिजवलंय. तर सर्वजण भिजले आहेत. आणि चला आता आपल्याला जाली लावायची आहे. तर ही बघा आपली इथे जाली आहे. आणि हे बघा इथे समोरच वरली बँड्रा सिलिंग आणि त्याच्या समोरच आपण लावतोय इथे जाली. तर हे आता बघूया, जागा चेंज करतोय. तर पुन्हा एकदा बोट चालू केली आहे आणि इथली जाली. तर प्रथमेशदा रेडी आहे. <laughs> तर मित्रांनो 2 ते 2.5 तास कंटिन्यू रनिंग करतोय आणि आता वाजलेत 2:20. तर आता 2:15 वाजून गेलेले आहेत आणि आता आम्ही जाली टाकतोय. तर बघूया, हे बघा इथे जाली टाकायला आता सुरुवात करतोय. तर चला मित्रांनो आता सुरुवात करतोय आम्ही. हे बघा आपली जी मार्क आहे ते टाकलाय, झिगी बोलतात त्याला, तर ती टाकली आणि सुरुवात केली आहे. तर इकडनं रोमेश दा आणि इथे प्रथमेश दा दोघांनी सुरुवात केली आहे. हे बघा जाली टाकतायत.
पावडी टाकायची का भाव?
तर मित्रांनो हा बघा, हा ग्रीन सिग्नल आहे, तिथे आपली रापण आहे ती संपली आहे. हा बघा पूर्ण खाली झाला आहे आपला खण, ही बोट पूर्ण खाली झाली आहे. तर चला मित्रांनो आपली रापण टाकून झाली आहे आणि आता थोडा वेळ वाट बघूया, नंतर मग बघायसाठी जाऊ. तर बघूया आता किती टाईम वाट बघायची.
पहिले आता 15-20 मिनिट.
15-20 मिनिटानंतर आपण चेक करायला जाऊ, तर तेव्हा सांगतो काय रिझल्ट असणार आहे. तर चला थोडा वेळ वाट बघूया, तर थोड्या वेळाने भेटतो तुम्हाला. चला.
A few moments later.
तर चला मित्रांनो आता जाली ओढायला सुरुवात करायची आहे. हा बघा प्रथमेश आणि आपली जालीचा जो मार्क होता तो उचललाय. हे बघा झिगी, ह्याला झिगी बोलतात. हे बघा आता ओढायला सुरुवात करूया, मी तिकडे जातो. तर मित्रांनो ही जाली आपली ओढून झाली आहे मागाशी आणि त्याच्यामध्ये आपल्याला बघा तर पाला मासा भेटलाय, अजून रावशी भेटली आहे. तर मित्रांनो, जी मच्छी पकडण्यासाठी आलोय ती तर भेटली नाही. आता पुन्हा एकदा जाली लावतोय. तरी बघा, आता ही तरी जाली पुन्हा लावतोय. तर आता काका आणि प्रथमेश आता सुरुवात करतात जाली लावायला पुन्हा.
A few minutes later.
Good morning मित्रांनो. तर सकाळचे वाजले 5 आणि आम्ही जाली टाकून 1 तास झाला आहे. तर बघूया आता, चेक करूया काय भेटतंय. आणि आम्हाला वाटलेलं वारा कमी होईल, तर वारा अजून वाढलाय. तर चला आता जाऊया पुढे आता. चला मित्रांनो, ओढायला सुरुवात केली. एवढं लागलोय लागलोय, शाबास, एक नंबर. येऊ दे येऊ दे,
उडी उदे उडी उदे उडी उदे.
आलो रे आलोय.
अरे जाऊ नको.
ये खनात हाय हाय, भेटते भेटते, हाय लागलो, एक नंबर. उहू. तर मित्रांनो, 1 तासाच्या इंतजार नंतर आम्हाला भेटला आहे हाईद मासा. मराठी हिंदी मिक्स आणि हायद भेटलेत फिक्स. एक नंबर एक नंबर. तर मित्रांनो, दणदणीत लागलाय.
उडी उदे.
हा बघा हा बघा मित्रांनो, दणदणीत लागला एकदम खतरनाक. चला चला, 1 तासाचा फायदा झालाय. सकाळचे वाजले 5 आणि ही बघा मुंबई काय अशी दिसते पाण्यामधून. तर मित्रांनो, हा वरली बँड्रा सिलिंग, त्याच्या बाहेर जाऊ आम्ही. हा एक नंबर बघा कसलं दिसतोय.
मस्त लागते.
थंडी लागते. यांनी सर्वांनी स्वेटर घातलाय, मी एकट्याने स्वेटर नाही घातलाय आहे. थंडी लागते. <laughs> मला पूर्व कल्पना नव्हती मित्रांनो, त्याच्यामुळे मला भेटलाय नाही स्वेटर. <laughs> नेक्स्ट टाइम आपण काळजी घेऊ. आणि आता सध्या मावरा बघू. हे बघा, आला आलाय दणदणीत.
येऊ दे, हुड येऊ दे, हुड.
वड वड वड. बास, बोलतय बोलतय मावरा बोलतय.
जाऊ, उडते उडते तो बघ.
हा बघा मित्रांनो, दणदणीत मावरा लागलाय. हा बघा, इथे पक्षी आले ते बघा, उडताय ते बघा. हे सर्व पक्षी बघा. हा बघा, हे बघा, मावरा पण उडतोय बघा. हे बघा मित्रांनो, मावरा पण उडतोय. हे बघा, पक्ष्यांची मारामारी चालू आहे. आणि इथे आपली ओढाओढी. एक नंबर. हे बघा, हे बघा, पक्षी बघ इथे आलेत. तुम्हाला दिसत नाही पण इथे पक्ष्यांचा थवा आहे पूर्ण मित्रांनो. हा बघा, पूर्ण थवा आहे पक्ष्यांचा. हा बघा, हे बघा किती पक्षी आहेत बघा मित्रांनो. खूप सारे पक्षी जमले आहेत म्हणजे मच्छी खाण्यासाठी. आणि हे बघा, इथे इथे हे बघा.
यायला पाहिजे, यायला पाहिजे.
एक नंबर. तर मित्रांनो, रिझल्ट एकदम ओके मध्ये. हे बघा, हे बघा मित्रांनो, हे बघा, एक नंबर. येऊ दे, येऊ दे, असं येऊ दे. हे बघा, हे बघा. उहू! तर मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हे गादो, हा बघा डॉल्फिन मित्रांनो, डॉल्फिन. हे डॉल्फिन मित्रांनो, डॉल्फिन आला. अरे अंधारात दिसणार मित्रांनो. हा बघा, हे बघा. तर मित्रांनो, इथे डॉल्फिन होता, आता अंधारामध्ये दिसत नाहीये. उहू! आऊ! कुठे गेला डॉल्फिन? हा बघा मित्रांनो, पक्षी किती आहेत बघा. पक्षी खूप सारे पक्षी आले आहेत. पक्ष्यांचा थवाच आहे पूर्ण. पक्ष्यांचा थवा म्हणजे आपल्याला मावरा जाम.
चेंज करूया काय?
एक नंबर, एक नंबर.
अर्धे झाले तू.
हा बघा मित्रांनो, आवाज येतोय तुम्हाला? तर इथे डॉल्फिन, हा बघा, हा बघा मित्रांनो, हा बघा इथे होता. तर इथे असा डॉल्फिन होता. आता इथे असं फिरतोय आपल्या बाजूला, कारण आपल्याजवळ मच्छी खूप आहे, त्याच्यामुळे डॉल्फिन बाजूबाजूला फिरतोय आणि तो आपल्या जालीमधली मच्छी खाणार तो काढून. हा बघा, हा बघा, हा बघा, हा समोर मित्रांनो, हा बघा, तुम्हाला दिसला असेल आता. तर मित्रांनो, इथे आपल्यासोबत डॉल्फिन सुद्धा आहे. आणि हे बघा पक्ष्यांचा थवा मित्रांनो, खूप सारे खूप सारे पक्षी आले आहेत. तर मित्रांनो, हा बघा, ह्या साईडला जाली फुल झाली आहे पूर्ण. हा आपला जो खण आहे तो भरलाय, त्याच्यामुळे आता ह्या साईडला पलटी करून घेतली आहे, <laughs> कारण वजनाचा भार आहे ना, एका साईडला ना झाला पाहिजे, त्याच्यामुळे आपण ह्या साईडला चेंज केली आता. आणि हे बघा मित्रांनो, ताजा ताजा मावरा, ताजा ताजा तारली तारली. हो तारली तारली, आमच्या वावरी जाम भरली, एक नंबर. तर मित्रांनो, डॉल्फिन इथे बाजूलाच फिरतोय आमच्या. का <laughs> तर मित्रांनो, तुम्हाला डॉल्फिन दाखवतो. तर बाजूलाच होता आमच्या, कुठे गेला आहे? हा बघा, हा बघा, हा बघा, हा बघा, आमच्या बोटच्या गोल. हा बघा मित्रांनो, फुल जोडी आहे, दोघ जण आहेत, नर मादा इथे आमच्या गोल गोल फिरते मित्रांनो. हे वरती अरे, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा मित्रांनो, डॉल्फिन बघा, डॉल्फिन एकदम बाजूला आहेत मित्रांनो. कुठे गेलो रे? समोर या रे डॉल्फिन भाव. हा बघा, हा बघा, हा बघा मित्रांनो, कॅमेरा एवढं जस्टिफाय नाही का. हा बघा, हा बघा, मच्छी बघा, आम्हाला दणदणीत लागली आहे. सोबत या डॉल्फिन पण आमच्या गोल गोल फिरतात आहेत. ओ डॉल्फिन भाव, हा बघा डॉल्फिन भाव इथे आलाय आपल्या एकदम बुटच्या जवळ. तर मित्रांनो, हा बघा डॉल्फिन, हा बघा. आणि आमची शेवटची रापण आम्ही वरती उचलतोय. हे बघा, आमचा जो मार्क होता तो वरती उचललाय प्रथमेश दानी. आणि हे बघा, पूर्ण आता एकदम घोलकाच झालाय, तर तो सर्व आता उचलून घ्यायचा आतमध्ये. हा हा बघा, एक नंबर.
असं फोटो. तर मित्रांनो, हे बघा, आमची पूर्ण रापण ओढून झाली आहे आणि मस्त की आमची बोट भरली आहे बघा, एक नंबर.
जाऊ दे, सावका सावका जाऊ दे पप्पा आता.
हा बघा, कडक एकदम.
कशाला नको, फास्ट नको नेऊ. लय मोठे मोठे लाट आहेत.
एक नंबर, कसा एकदम ओके मध्ये कडक. तर मित्रांनो, मगाशी आम्ही नाराज होतो पण आता खुश आहोत. तर आता जायचं आणि सोडवायचंय फक्त. आणि वाजलेत आता सकाळचे 5:30 वाजलेत. तर ह्यांनी सोडवायला सुरुवात केली आता. तर मित्रांनो, गुड मॉर्निंग आणि सकाळ झाली आहे. <laughs> तर पूर्ण बघू शकता उजाडलंय आणि मी आता उठलोय. थोडा वेळ झोपलेलो मी, झोपून उठलोय आणि तोपर्यंत दादा बिदा सोडवतच होते. तर आम्ही निघालेलो तिकडून 5:30ला आणि आत्ता वाजलेत 6:45. आणि हे बघा काय असं वातावरण आहे आणि पूर्ण ही मरीन लाईन तुम्हाला बघायला भेटते बाहेरून. तर मरीन लाईन तुम्हाला अशी बघायला भेटते बाहेरून. हा बघा मरीन लाईनचा काही अशा प्रकारे व्ह्यू आणि इथे मच्छी सोडवते आता. तर मित्रांनो, आपण पोहोचलो आहोत किनाऱ्यावरती. हा बघा सगळी पोहोचलो आणि इथे आपण मच्छी काढतोय. हे बघा, आता हा टप आहे तो भरला एक आणि तिकडे सुद्धा काढले. हा बघा इथे सुद्धा भरलेत हे दोन टप आणि अजून चालू आहे, अजून त्याच्या खाली पण आहे आणि ही एक साईड बाकी आहे अजून. तर दादा काका सोडवतोय आणि प्रथमेश अजून गेलाय आणि तो दादा पण गेलाय वरती, काम आहे थोडं. तर चला. आणि हे बघा, हाय हैद मासा, हैद तारली.
आहेत नको बोलू.
हां, आमच्या गावी हैद बोलतात, इथे तारली बोलतात, तारली. तर तारली मासा. तर चला मित्रांनो, आता आपण ह्या टाकू तिकडे टाकू.
टाक टाक.
तर मित्रांनो चला, आता मी पण हे मच्छी सोडवतोय. तर थोड्या वेळाने भेटतो आणि सांगतो किती भेटले. तर चला. तर मित्रांनो चला, आपली जी मच्छी आहे ती पूर्ण जालीमधून काढून झाली आहे. ही बघा आपली जाली आहे, त्याच्यामधून पूर्ण मच्छी काढली आपण आणि तुम्हाला दाखवतो. तर हे बघा, हे दादानी हे टब भरलेत, तर ह्याला टब बोलतात. आणि ह्याच्यासारखे 10 झाले ना टोटल, तर ह्यासारखे 10 टब झालेत. तर एवढी सगळी मच्छी भेटली आम्हाला, साफ करून झाली आहे. आणि कालवणासाठी सुद्धा वेगळी काढली आहे. तर हे बघा, इथे ही कालवणासाठी काढली आहे. तर कालवणासाठी काढून सुद्धा एवढी भेटली आहे. हा बघा दादा आहे, त्याच्यामुळे आज व्हिडिओ आपली बनली आहे. त्याचीच बोट आहे लतेशदा. तिकडे काका आहेत, म्हणजे लतेशदाचे पप्पा, नंतर तो दादा होता. आणि हा मित्र आलेला, नाव काय? जयेंद्रथ. <laughs> तर हा जयेंद्रथ आलेला मच्छी साफ करण्यासाठी आमच्यासोबत. आणि चला मित्रांनो, तर व्हिडिओला आता समाप्त करूया. व्हिडिओ आवडले असेल तर like, share, subscribe, keep loving, keep supporting. तोपर्यंत मी Bhavik Patil तुमची रजा घेतो. Tata, bye bye.